नमस्कार माझ्या बेरोजगार युवक मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपल्या सेवेमध्ये हजर आहे Sambhaji Gajwe multivision channel. तर मित्रांनो, आज घेऊन आलेले आहे की सरकारी नोकरी कुठल्या कुठल्या विभागामध्ये जागा निघालेल्या आहेत, तर त्याचे शेवटची तारीख कधी आहे फॉर्म भरण्याची आणि कसा अप्लाय करायचा, कोणत्या मोडनं अप्लाय करायचा आहे, का ऑनलाईन का ऑफलाईन, तर याबद्दलची मी सविस्तर माहिती सांगण्यासाठी आपल्या चॅनलवरून माहिती मी आपल्या सेवाभावी वृत्तीने मी पुरवत आहे. तरी नवनवीन जे माझे व्हिडिओ पाहण्यासाठी शेवटपर्यंत माझं चॅनल पहा, जास्तीत जास्त आणि शेअर करा. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला आलेली अशी माहिती आहे की हिंदुस्थान पेट्रोलियम HPCL याच्यामध्ये जागा निघालेल्या आहेत. तर एकूण 63 जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. तर यामध्ये फॉर्म हे इंटरनेटवरून वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन भरू शकता. मग यासाठी पद कोणतं आहे, तर पद आहे पहा ज्युनियर एक्झिक्युटिव्ह. ज्युनियर एक्झिक्युटिव्हच्या 63 जागा हिंदुस्थान पेट्रोलियम येथे निघालेले आहेत. तरी मित्रांनो, यासाठी लागते क्वालिफिकेशन काय काय लागणार आहे, तर diploma engineers, mechanical, electrical, instrumentation, chemical इत्यादी कॅटेगरीमध्ये या इत्यादी ट्रेडमध्ये डिप्लोमा होल्डर असतील, डिप्लोमा इंजिनियर, तर ते पात्र आहेत. म्हणजे हे डिप्लोमा पास होणं आवश्यक आहे उमेदवारांना. आणि ज्युनियर एक्झिक्युटिव्ह म्हणून पदासाठी 35 जागा आहेत आणि बाकीचे जे उरलेले जागा आहेत ते आहेत BSc पदवीसाठी. BSc पदवी पास पाहिजे व फायर सेफ्टीमधील डिप्लोमा पास उमेदवारांना 28 जागा आहेत. म्हणजे याचं बायफर्केशन कसं केलेलं आहे बघा, 28 प्लस 35 असे एकूण 63 जागा वॅकन्सीज आहे. कुठं आहे vacancies? Bharat petroleum, HPCL येथे ज्युनियर एक्झिक्युटिव्हच्या जागा निघालेल्या आहेत. तर मग आता अतिशय महत्त्वाचं म्हणजे <clears throat> पुढचा भाग आहे की जनरल आणि OBCसाठी फीस आहे आणि SC, ST व अपंगांना फीस नाही. तरी विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे त्या वेबसाईटवर जाऊन. मोबाईलवरून बी आजकाल भरू शकता, कुठेही ऑनलाईन फॉर्म भरू शकतो. तर यामध्ये परत एक बार सांगतो की क्वालिफिकेशन काय काय पाहिजे. तर diploma engineers, mechanical, electrical, instrumentation, chemical यामध्ये पास झालेला विद्यार्थी पाहिजे आणि BScसाठी पदवीसाठी 28 जागा आणि ह्या उर्वरित वरच्या याच्यासाठी 35 जागा आहेत. तर मग याही पुढे जाऊन आता की यामध्ये हे फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे. मग ऑनलाईन भरायचं आहे तर याची लास्ट तारीख कधी आहे? तर मित्रांनो, ते सांगतो की लास्ट तारीख आहे पहा, 30 एप्रिल 2025. 30 एप्रिल 2025च्या आत हा फॉर्म भरला पाहिजे तर मिळू शकते. ठीक आहे. परत मग तुम्ही म्हणणार की आता दुसऱ्या अजून कोणत्या जागा आहेत का? अजून भरपूर जागा निघालेल्या आहेत. दुसऱ्या अजून आहे पहा, मित्रांनो, दुसरं आहे दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर येथे सुद्धा जागा निघालेल्या आहेत. 1007 जागा निघालेल्या आहेत. तर याच्यासाठी काय क्वालिफिकेशन पाहिजे? यासाठी क्वालिफिकेशन पाहिजे ITIमधील fitter, carpenter, welder, COPA, electrician, steno, number, plumber, sorry, plumber, painter, wireman, Electrics, diesel mechanical, machinist आणि gas cutter, steno mason, MMTM driver इत्यादी ट्रेड पास उमेदवारांना दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर येथे अप्रेंटिस पदाकरिता 107 जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, फीस नाही याला कुठलीच. तर हे चांगलं आहे अतिशय. पहा, त्या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख आहे ती आहे 4/5, म्हणजे 4 मे 2025पर्यंत याला चान्स आहे मित्रांनो. कुठं? दक्षिण पूर्व मध्य रेल्वे यामध्ये 1007 जागा आहेत. हा, तर अजून एक बार सांगतो, क्वालिफिकेशन काय काय पाहिजे. ITI, fitter, carpenter, welder, COPA, electrician, steno, plumber, painter, wireman, electrics, diesel mechanical आणि machinist, gas cutter, steno, mason इत्यादी आणि ड्रायव्हर याच्यासाठी सुद्धा जागा भरपूर निघालेल्या आहे. तरी मित्रांनो, सेवाभावी वृत्तीने Sambhaji Gajwe मल्टीविजेस चॅनल आपली सेवा करत आहे. तरी लवकरात लवकर ऑनलाईन फॉर्म भरून सरकारी नोकरी प्राप्त करणे. दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर येथील 1007 जागा, त्यावर लास्ट तारीख आहे फॉर्म भरायची 4 मे 2025. तर मित्रांनो, <clears throat> धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी शेवटपर्यंत पहा. अतिशय महत्त्वाची माहिती मी देत आहे आणि वेगवेगळे असे नवनवीन जे लेटेस्टमध्ये जागा निघालेले सरकारी किंवा प्रायव्हेटमध्ये सुद्धा वेगवेगळ्या MIDCमध्ये पुणे, भोसरी, चिंचवड, चाकण आणि हिंजवडी अशा वेगवेगळ्या MIDCमध्ये जे जागा निघतात कंपनीमध्ये, तिथेसुद्धा मी कॉन्टॅक्ट करून आपल्यासाठी सेवेसाठी मी जे जागा निघालेली आहे त्याची माहिती पुरवतो आहे. तर मित्रांनो, पाहत राहा माझं चॅनल. धन्यवाद.